आकाशवाणी नागपूर. समृद्ध शनिवारी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील सुमारे नव्वद लाख अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांपैकी ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांना मदत मिळाली असून केवळ आठ टक्के शेतकऱ्यांना केवायसीमुळे मदत देण्याची बाकी आहे, ती पण लवकर देण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर विधिमंडळ अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेत केलं. दोन हजार चौदा पूर्वीचा विदर्भ आणि दोन हजार चौदा नंतरचा विदर्भ वडेट्टीवारांनी बघावा, सिंचनाच्या सोयी, पायाभूत सुविधामध्ये परिवर्तन घडलं आहे, असं त्यांनी या पत्रकार परिषदेदरम्यान सांगितलं. विरोधकांनी केवळ त्रागा करणारी पत्रकार परिषद घेतली, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. विधानभवनाच्या मंत्री परिषद सभागृहात राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हिवाळी अधिवेशनासाठी स्थानिक प्रशासनानं केलेल्या तयारीचा आढावा घेण्यात आला. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी प्रशासनानं उत्तम नियोजन केलं आहे. अधिवेशनाच्या या यशस्वीतेसाठी प्रत्येक विभाग प्रमुखांना तत्पर राहून सर्वत्र सुव्यवस्था राखावी, अशा सूचना विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज केल्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या नवनियुक्त कुलगुरू डॉक्टर मनाली क्षीरसागर यांनी आज केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी विद्यापीठाशी संबंधित विविध विषयांवर आणि आगामी प्रकल्पांवर चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज नागपूर येथे हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी तीनशे पन्नासवा शहीदी समागम संपन्न झाला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की या समागमाच्या माध्यमातून नानकपंथी समाजातील सिकलीगर, बंजारा, लबाना आणि इतर समाज पुन्हा एकत्र येत आहेत. हे केवळ सामाजिक ऐक्याचं दर्शन नसून आपल्या सामूहिक सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक वारशाच्या दृढीकरणाचं प्रतीक आहे. हवामान. आज नागपूर येथे कमाल तापमान एकोणतीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान आठ पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअस, तर सर्वात कमी किमान तापमान गोंदिया इथं आठ पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस असं नोंदवण्यात आलं. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.